आज ना खूप कंटाळा आलाय, असं वाटतं की कोणीतरी यावं, एखादी रेसिपी करावी आणि मला खायला घालावं, पण कोण येणार आज?
हा अर्चनाताई,
अरे स्मिता, काय म्हणते तू एकदम आज कशी काय इकडे?
मी आज तुम्हाला खास सरप्राईज द्यायला आलो.
बरं झालंस पण आलंस,
सेकंडली म्हणजे मी तुम्हाला आणि तुम्हा सगळ्यांना इन्व्हाइट करायला आले, कारण 19 जूनला माझा एक सिनेमा येतोय, धमाल कॉमेडी फिल्म आहे ही, वॉन्टेड बायको नंबर 1, तर त्याच्यासाठी आली. अँड not just that, मी तुम्हाला आणि रुचकर मेजवानीच्या सगळ्या प्रेक्षकांना एक रेसिपी करून दाखवणार आहे,
बरं झालं, मला तर ते पाहिजेच होतं.
something very close to my heart. याचं नाव आहे व्हेज दलिया खिचडी. सगळ्यात आधी आपण ऑइल घेणार आहोत,
हां घे. साधारण किती चमचे घेतेस?
थोडंसं 2 चमचे.
2 चमचे. आता काय देऊ?
आपण सगळ्यात आधी पेपरकॉर्न, हो पावडर नाही, हो अख्खी घालतोय.
काळी मिरी पावडर अख्खी घालतोय ना आपण? 4 ते 5 दाणे काळ्या मिरीचे. Smita, close to my heart असं तू बोलली, म्हणजे ह्या रेसिपीत नक्की काय लपलंय?
मी ॲक्च्युली जेव्हा मुंबईत पहिल्यांदा आले होते तेव्हा एकटी राहायची आणि स्वयंपाक करायला काही वेळ मिळायचा नाही, तर मी जवळपास 1 वर्ष दलिया खिचडीच बनवायची रोज, म्हणजे रोज, फक्त त्याच्यामध्ये काहीतरी पनीर, कधी सोयाबीन, असं काहीतरी थोडंसं बदल करायची, पण 1 वर्ष मी नुसतं दलिया खिचडीवरच सर्व्हाइव्ह केलेलं आहे.
हां,
आता आपण कांदा घालूया याच्यात, चॉप्ड अनियन्स.
साधारण 2 कांदे ना.
आता आपण याच्यामध्ये जिंजर गार्लिक पेस्ट घालणार आहोत. आता हा छान परतून झाला आणि हलका गोल्डन ब्राऊन कलर आलाय, तर आता आपण त्याला चॉप्ड टोमॅटोज ॲड करूया.
पप्पी दे पारूला हे तुझं खूप म्हणजे तरुणाईने असं उचलून धरलेलं गाणं आहे, तर ह्याच्याबद्दल काय आम्हाला सांग ना.
टू बी व्हेरी ऑनेस्ट, फक्त तरुणाईनी नाही पण ते लहान मुलं असतात ना, म्हणजे राईट फ्रॉम 2-3 वर्ष त्यांनी, म्हणजे माझे I think major fans तेच आहेत.
तू लहान मुलांचं म्हणालीस ना, माझ्या बाजूला एक छोटंसं 8 महिन्याचा छोटा बाबू आहे, खूप गोड आहे, त्याचं नाव शुभंकर आहे.
हा, अच्छा,
ते एक तुझं गाणं लागलं ना की तो अशी मान अशी मस्तपैकी हलवतो.
लिटरली मला सगळ्या पेरेंट्सचे हेच कमेंट्स येतात की आमचा जो लहान बाळ आहे तो फार नाचतो, गाणं सुरू झालं की जागा होतो वगैरे, ऍक्टिव्ह होतो.
आता आपल्याला काय घालायचंय?
आपण आता थोडीशी हळद घालणार,
हळद घालणार. ह्याच्यानंतर
आता रेड चिली पावडर,
आणि आता काय घालू?
गरम मसाला.
स्मिता, मी असं ऐकलंय, कुठेतरी कानावर आलंय की तू हॉटेल मॅनेजमेंट केलंय.
हो, खरंय. <laughs> माझ्या वडिलांची फार इच्छा होती की मी SNDT मध्ये जावं आणि होम सायन्स शिकावं. तर होम सायन्स वगैरे एकदम असं डायरेक्ट मला तेवढी इच्छा नाही झाली. मग मी म्हटलं की होम सायन्सपेक्षा एक काम करते, मी हॉटेल मॅनेजमेंट शिकते. समजा काही नाही करू शकले आयुष्यात तर आमचं ते बँक्वेटिंगचं बिझनेस आहे ना, ते तरी मला करता येईल, असा विचार केला आणि म्हणून मी हॉटेल मॅनेजमेंट केलं. हे छान सॉटे झालेलं आहे, हो परतलेलं आहे आणि तेलही सुटतंय. तेल सुटणं फार गरजेचं आहे. ते जर सुटलं ना तर तुमचा टोमॅटो आणि कांदा खूप छान शिजला गेलाय तर तो फ्लेवर छान सुटेल, नाहीतर मग तुम्हाला थोडं आंबट आंबट लागू शकतं. आपण आता ग्रीन छिलकेवाली मूग घालणार होते.
हे आपण धुवून घेतली ना?
हो, धुवून घेतलेली आहे. तर मूग आपली आपण जास्त घेतले दलियापेक्षा, तर त्याचंही कारण आहे.
काय कारण आहे ते सांग, मला ऐकायला आवडेल.
आम्हाला हॉटेल मॅनेजमेंटच्या कोर्समध्ये फूड अँड न्यूट्रिशन हा खूप महत्त्वाचा विषय होता. ॲक्च्युली आपण बॅलन्स डाएट जर खाल्लो तर वजन वाढणार नाही. तर प्रोटीन आणि कार्बोहायड्रेट ह्याचा बॅलन्स असणं फार गरजेचं आहे. आणि ऑब्व्हियसली थोडे व्हेजिटेबल्स आणि बाकीचे व्हायटमिन्स अँड मिनरल्स पण मिळायला पाहिजे. आता आपण ह्याच्यामध्ये बाकीचे व्हेजिटेबल्स घालणार आहोत.
फरसबी,
येस,
गाजर,
आपण हे वेगवेगळ्या पद्धतीत पण करू शकतो.
अच्छा,
आज आपण व्हेज दलिया बनवतोय, पण आपण याच्यामध्ये पनीर घालू शकतो किंवा सोयाबीन्स घालू शकतो. जे तुम्हाला आवडेल किंवा जे इंटेक आपल्या बॉडीला हवंय, जे काय लागते ते सगळं घालू शकतो. Everything is okay. आपण आता हो, आता आपण त्याच्यात कॉर्न घालूया.
वाटाणे घालू,
आता सगळ्या भाज्या घातलेल्या आहेत. आता दलियाही ऍड करू. धुवून घेतले आम्ही दलिया. आता आपण मीठ, कोथिंबीर आणि पाणी ऍड करणार आहोत.
थोडीशी कोथिंबीर.
दलिया आणि मूग जेवढे घेतलंय त्याचं 3 पट पाणी घेणार आहोत. मूग असल्यामुळे त्याला शिजायला वेळ लागतो थोडासा. आपण आता हे स्टर करूया आणि शिजायला ठेवूया लीड लावून. आपण हे कुकरमध्येही करू शकतो. तर आता 10 मिनिटं आपण वाट बघूया.
स्मिता, वॉन्टेड बायको नंबर 1 बद्दल थोडं सांग ना.
या फिल्ममध्ये स्टोरी वन लाईन एक सांगते अशी आहे की दिनकर म्हणजे आपले जे मकरंद जे आहेत, मकरंद अनासपुरे यांना मुलगी मिळत नाही. ते मोठ्या गुंडाचे मुलगा आहे आणि ते बायको शोधतायत, म्हणून ते वॉन्टेड बायको नंबर 1 अशा आमच्या फिल्मचं टायटल आहे. खूप सिच्युएशनल कॉमेडी आहे. इनफॅक्ट या दोघांबरोबर काम करताना ना खूप मजा आली. म्हणजे दोघंही खूप सिनियर आणि यांच्याबरोबर खूप शिकायला तर डेफिनेटली सगळ्यांनाच मिळतं, पण ऑफ the sets त्यांची इतकी धमाल चालू असते, वन लाईनच इतके ते टाकत असतात की म्हणजे सगळे हसत असतात पोट धरून. तर it's like very amazing, खूप छान, खूप मजा आली या फिल्ममध्ये.
शूटिंग करतानाचा एखादा अनुभव मस्त असा धमाल बिमाल झाली अशी.
शूटिंगच्या वेळेस हा एक अनुभव मला शेअर करायला आवडेल. आम्ही गाण्याचं शूट करत होतो, तर स्विमिंग पूल जो आम्ही विचार केला होता घ्यायचा, तर तिकडे काहीतरी काम चालू होतं, म्हणून जो कॉलेजचा दुसरा एक स्विमिंग पूल होता, जो प्रोफेशनल असा स्विमिंग पूल होता, त्याच्यामध्ये आम्हाला शूट करायचं होतं. आमचे जे कॅमेरामॅन आहेत वाब सर, त्यांना कुठून काय सुचलं मला माहीत नाही, आणि त्यांनी कुठून तरी फिश टँक ऑर्गनाईज केला आणि त्या फिश टँकमध्ये असं थोडं कुशन ठेवून त्याला त्याच्यात कॅमेरा ठेवून आणि तो छानपैकी असं पाण्याच्या आत गेला कॅमेरा आणि त्याचा इफेक्ट जो आलाय तो छान असा गोप्रो कॅमेराचा इफेक्ट असा आलाय. तर आम्ही थोडे काही शॉर्ट्स आम्हाला मिळाले, ते आम्ही वापरले त्या गाण्यामध्ये. तर that was a very काय म्हणतात innovative way of shooting.
Smita, जरा बघूया आपण झालंय का?
हो, बघूया.
बघ, झालंय.
झालंय.
गॅस बंद करूया.
तर आमची ही डिश झाली आहे. आणि तुम्हाला जर असेच काही इंटरेस्टिंग क्विझिन आणि डिशेस बघायचे असतील ना, तर रुचकर मेजवानीला जरूर सबस्क्राईब करा. आता आम्ही दोघी ह्याच्यावर ताव मारणार आहोत, पण तुम्ही काय करायचं आहे की 19 जूनला तुमच्या जवळच्या चित्रपटगृहामध्ये जाऊन वॉन्टेड बायको नंबर 1 हा सिनेमा बघायचा आहे. मी तर ताईंना हक्काने घेऊन जाणार आहे, पण तुम्ही येणार ना?